जर हरभरा खायचा असन तर आपल्या वावरात यायचं आणि शेजारच्याच्या वावरातला हरभरा चोरून खायचा. वावर आपल्या वावरात तुरी होत्या, याच्या वावरात तुरी नव्हत्या. तर मग हे आता सोंगलेल्या तुरी आल्या कुठून? हा एक अनुत्तरित प्रश्न आहे. हे काय आहे हे तर तुम्हाला माहीतच नसन, तर चला मी तुम्हाला सांगतो. हे पहा, असे खतरनाक झाड आहे इकडं.
आज प्रजासत्ताक दिन आणि सर्वाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जिल्हा परिषदमध्ये रॅली पाहू शकता तुम्ही. लहान लेकरं आहे, परंतु किती सुंदर प्रमाणे भारतीय संविधानाचे गुणगान गात आहेत. ही रॅली आटपून मी लगेच निघालो थेट माझ्या शेतात.
तर हा आपल्या वावरातला गहू तुम्ही पाहू शकता, उंबईवर आला आहे. अशा येले उंबया म्हणते. असा गहू आहे मित्रांनो, पाहू शकता कसा आहे तुम्ही सांगा. असा मित्रांनो आपल्या वावरातला गहू आहे. आणि हा हा संभार मस्त भाजीत टाकायच्या कामी आहे. मस्त सुगंधित संभार आहे. येले मस्त फुलं गिलं लागले, आता बळी आहे. सर्व गहूवाले संभार, पालक, मेथी टाकतेस आपल्या वावरात, ओलिताचं वावर असलं तर. व्हिडिओ मित्रांनो आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि तर इथं आम्ही आमच्या गावात आमचा एक नवीन समुद्र बांधला स्पेशल, तुम्ही पाहू शकता. आणि ह्या साईडले मस्त हिरवळ, खतरनाक खाई हिरवळ. आणि इकडं समुद्र हा मधातला रस्ता, ह्या रस्त्यानं आम्हाला जावं लागते वावरात. तर चलो वावर में एकदा पुन्हा पाहून घ्या एक समुद्र आम्ही आमच्यासाठी बांधलेला स्पेशल.
टेकड्यावरील रस्त्याने शेतात जात असताना मित्रांनो, समुद्राचा आस्वाद घेत असताना आमच्या गावातील लालपरी येताना दिसली. तुम्ही पाहू शकता लालपरी, खेड्यातली लक्ष्मी.
एवढा खाता काय तुम्ही? आपल्यासाठी आहे. हो, ते आपल्यासाठी आहे. कशी गोष्ट करता तुम्ही? बुद्ध हा मार्गदाता आहे. बुद्ध म्हणते तुम्ही मेहनत करा, तुम्हाला गहू पिकन. हा, तुम्ही आता पाणीच नाही दिलं तर कसा पिकणार आहे तुम्हाला? पाणीच जर दिलं नाही तर पिकन कसा? मग सांगा बा.
इकडं हरभरा टाका लागत होता, खाली जागा आहे तर. हो, पहिले पाणी होतं काय
लय पाणी होतं तिथं बंक.
ते?
हे पेरलं ना ते मी गहू पेरायच्या हिशोबात तिथं.
तिकडं काय पेरलं?
हे हे ना.
कडाव आहे काय?
तुला वाटतं ते ते गहूच होय.
नाही नाही. आता चाललो वावरात, पाहतो वावरात काय आहे तर वाननेरं ढोरं डुकरं रोयटे फोयटे. इथं कडाऊ पेरला म्हणते. हा कडाऊ होय, याले म्हणते जनावराचा चारा, जनावराले खायसाठी पेरत असते. तलावातली जागा आहे पूर्ण, हे घेतली कब्जात. हम्म, चल द्या. हे पुरं मोकळं मोकळं रान आहे तलावातली. चल चला. तर दोस्तांनो, हे काय आहे हे तर तुम्हाला माहीतच नसन, तर चला मी तुम्हाला सांगतो. हे आहे बैल बंडी. तुम्हाला जवळून दाखवू काय? तर पा, हे आहे बैल बंडी न काही लोक इले म्हणते बैलगाडी. तर इले आपण आता फक्त बंडी म्हणू. तर काऊन जेव्हा बैल असते आणि हे बंडी असते तेव्हा तिले बैल बंडी म्हटले जाते. आता फक्त बंडी उभी आहे आणि बैल नाही आहे. जेव्हा बैल राहते तेव्हा बैल बंडी होते. तुम्ही पाहू शकता. याले म्हणते शिवळ्या बेड्ड्या. हे शिवळ्या, ह्या बेड्ड्या हे बैलाच्या गळ्यात अटकवते आणि बैल ओढते मग बंडी. अशी पाहू शकता तुम्ही, अशी आहे बैल बंडी खेड्यातली. क कसं आहे, तुम्ही शहरातले लोक आहे, तुम्हाला ह्या गोष्टीचं ज्ञान नाही आहे, तुम्हाला माहीत नाही आहे, म्हणून दाखवणं काम आहे. हिचे चाक लोखंडी असते आणि ह्या चाकाच्या याच्यात हे टाकते, याला खी म्हणते, आणि याच्या अंदर टाकते वंगणाचं तेल काळीनं कुचकून. आणि हे इकडून असं याच्यासाठी बांधलं राहते का बा काही सामान ठेवलेलं पडलं नाही पाहिजे. नीच्या पाटल्या पाहू शकता तुम्ही, खटाऱ्या एसटी सारख्या ह्या झाल्या आहे. ठीक आहे. तर आपण आता अशा ठिकाणी आलो आहे ज्या ठिकाणी आपल्याला तुम्ही पाहू शकता आपल्या पाठीमागं नाली आहे आणि त्याच्यात पूर्ण पाणी आहे. इकडून इकडूनही तुम्ही पाहू शकता पूर्ण पाणी आहे. मोठे मोठे झाडं दिसते इकडे. आणि आपल्याला इथं नारळाच्या झाडासारखे झा झाडं दिसते, पण ते नारळ नाही. पाहू शकता, याले म्हणते बोंदा, खजूर काहीतरी लागते याले, पण नारळ नाही लागत. म्हणून आपण आपल्याला खोबरं आता खाता येणार नाही. हे पहा, असे खतरनाक झाड आहे इकडं, शिंदोया का काहीतरी म्हणते याले. ठीक आहे, हे पाबम झाड आहे. आणि इकडे तुटली फुटलेली विहीर. हे वावर याच्यात पेरलाय हरभरा न ह्या इथं लावलाय तार. ह्या ताराच्या कधी दुरून जा लागते असं बावा, कारण ह्या ताराले असते करंट लावलेला न कधी आपला गेम होईन काही सांगता येत नाही. हो शेतकरी हे ढोराच्या डुकराच्या आणि रोयाच्या त्रासानं करंट लावतेस आणि लावलाच पाहिजे. त्यानं कधी कोणाचा गेम होईन काही सांगता येत नाही, म्हणून सांभाळून राहायला पाहिजे. पा हरभरा कसा आलाय. तर फायनली मित्र आपण आपल्या वावरात पोचलेलो आहे आणि हे पाहू शकता आपलं वावर. वावर आता खालीच आहे, काहीच नाही. इथं जराशा तुरी होत्या, त्या सोंगल्यानं त्या तिकडं गंजी लावली जराशी तुरीची, आणि तिकडं एक बास टाकली आहे आणि समोर गहू टाकला आहे आपल्याच वावरात. आणि ह्या साईडनं आहे हरभरा. तुम्हाला जर हरभरा खायचा असेल तर आपल्या वावरात यायचं आणि शेजारच्याच्या वावरातला हरभरा चोरून खायचा. आणि दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, इथं मले तुम्ही पाहू शकता तुरी दिसू राहिल्या, तुरीचं वजं सोंगलेलं, तिथे समोर तुरीचं वजं सोंगलेलं दिसू राहिलं. आणि ह्या वावरात हरभराच टाकलाय लय दिवसाचा, इथं शेजारचं वावर होय आणि हे आपलं वावर, आपल्या वावरात तुरी होत्या, याच्या वावरात तुरी नव्हत्या. तर मग हे आता सोंगलेल्या तुरी आल्या कुठून, हा एक अनुत्तरित प्रश्न आहे. इथं तुरी आल्या कुठून, काय सांगावं. मला शंभर टक्के गॅरंटी आहे का ह्या वावरातल्या तुरी सोंगून त्याने ह्या वावरात टाकल्या. जाऊ द्या. तुम्ही पाहू शकता इथं एक चूल बनवलेली आहे गोट्याची, आणि इथं विटाची चूल बनवलेली आहे, आणि इथं सुद्धा गोट्याची चूल बनवलेली आहे. हे आपलं वावर आहे आणि इथं स्वयंपाक केला होता, जेवण होतं. तुम्हाला मसाल्याची पुडी दिसतेच इथं पडलेली सावजी, आणि गुटखा खाणाऱ्याची हे नजर नऊ हजारची पुडी दिसते. आणि हे बाज आहे झोपासाठी वावरात मित्रांनो. तो फायनली मित्रांनो आपण बाजीवर बसलेलो आहो आणि हे पाहू शकता चूल, आपलं शेत, हरभरा आणि सर्व निसर्गरम्य वातावरण. आणि तुम्हाला एक मस्त गोष्ट दाखवतो.
तुम्हाला ह्या भागातली तूर जरी कापल्यासारखी दिसली असन तरी ते कापलेली नाही आहे, कारण माया गावातले जनावर प्रेमी गोरक्षकांनी उभं पीक माया वावरात येऊन चारलं आहे आणि माया होणारा खर्च वाचवला. ह्या तुरीवर मला फवारे मारा लागले असते, तूर कापा लागली असती, मशीनमधून काढा लागली असती, विका लागली असती, विकल्यावर मला पैसे आले असते आणि ते पैसे माझ्यानं खर्च झाले असते. म्हणून माझ्याजवळचे पैसे खर्च होऊ नये त्यासाठी त्यांनी आपले जनावर वावरात टाकून हे अर्ध्यापेक्षा जास्त वावरातली तूर चारून टाकली, एका दिवसात फस्त करून टाकली. तुम्ही पाहू शकता धुटकं धुटकं ठेवले फक्त. चांगली तूर होती, परंतु त्याचं मायावर असलेलं प्रेम आणि त्या प्रेमापोटी माया त्रास वाचला पाहिजे, माया कष्ट वाचले पाहिजे म्हणून त्यांनी केलेला हा प्रयत्न. धन्यवाद सर. लगेच दुसऱ्या वावरात गेले. ह्या वावरातली तूर काढायची होती. मस्त धार पडू राहिली होती, लाल भोर तुरीची असे टोपलं भरलं आणि जराशी तूर काढून झाली की त्याची मशीन बंद पडली. काय झालं काय माहीत, बोकना पकडला म्हणे बा, पा बंद आहे मशीन. चारच कट्टे काढून झाले होते, अजून तर लय काढायचं बाकी होतं. फिरू राहिला तो इकडं तिकडं मशीनवाला. एवढ्या तुरी राहिल्या पाहू शकता तुम्ही. बम माल पडला का इथं तर? हे असं कुटार पडलं, चांगलं कुटार निघालं, तीन चार हजाराचं तर खपतेच, म्हणजे काळाचे पैसे वाचते मित्रांनो.
टोकरी भर ली आपने.
ओ भाई इन पकड़.
तरी
मेरे सुन, पिंडी आई आई मत दिया कर, आगे ना फली दिया कर.
पिंडी कोणता आहे?
आगे ना फली दी रहे, तूने देने लगा है.
मतलब जो भी है ना, जो आगे फली दिया कर, पीछे ठोट रहे ना, फिर अड़जे कदम को ना.
ठीक है, तब पिंडी की भी आगे से फली देने की.
तुरी काढून झाल्यावर काही तुरी उन्हीत वाहू टाकतो म्हटलं तर हे लाल गांडे वाढणे राहिले, टोपल्यातलं पाणी पिऊ राहिले आणि माया वावरातल्या माडीवर वाहू टाकलेल्या तुरी बोरं खासाठी मार धावू राहिले. दहा बारा वाननेराची तर टोळीच आली होती. माया बोरण हे एवढ्याशाच तुरी टाकल्या. मग म्या म्हटलं लय मोठ्या तुरी टाकल्या तर मला दिवसभर उन्हीत बसून राहा लागन माडीवर. ते पा त्या झाडावर आहे, तिकडं दुसऱ्या झाडावर आहे, तिकडं खाली आहे. च्या मायची खटखट काय करावं काही समजे नाही ना. म्या मग माया तुरी बावा घेतल्या ना खाली उतरून टाक.